नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत राज्य सरकारचा मोठा निर्णय. आता या आजाराने त्रस्त प्रवाशांना एस टीचा मोफत प्रवास मिळणार आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये sickle cell, H I V बाधित, डायलिसिस आणि हिमोफिलिया या रुग्णांना आता राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसने मोफत प्रवास करता येणार आहे. या आजाराच्या रुग्णांना विविध वैद्यकीय सेवा आणि उपचार घेण्यासाठी नियमितपणे जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय तसेच वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जावे लागते. त्यासाठी त्यांना नेहमी तालुका किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी प्रवास करावा लागतो. त्यासाठी त्यांना अनेक गाड्यांमध्ये आता विविध सुविधा मिळणार आहेत, कारण परिणामी रुग्णांचा प्रवास खर्च वाढतो. या पार्श्वभूमीवर या रुग्णासाठी एस टी महामंडळामार्फत मोफत बस सेवा देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. मित्रांनो, या प्रवाशांना फक्त निम आराम आणि साध्या बसमध्ये प्रवास करता येणार आहे, बाकी बसमध्ये यांना प्रवास करता येणार नाही. कारण महामंडळाच्या महाव्यवस्थापकांनी याबाबतचे सुधारित परिपत्रक राज्यातील सर्व वाहतूक विभाग नियंत्रकांना पाठविले आहे. मोफत प्रवास योजनेमुळे रुग्णांना प्रवास खर्च वाचणार आहे. ही योजना लागू केल्याबद्दल आरोग्य विभागाने परिवहन महामंडळाचे आभार मानले आहेत. तसेच राज्यात सिकल सेल नियंत्रण कार्यक्रम दोन हजार आठ पासून एकवीस जिल्ह्यात राबविण्यात येत आहे. ठाणे, नाशिक, नंदुरबार, अमरावती, गोंदिया, गडचिरोली, पालघर, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, यवतमाळ, धुळे, जळगाव, बुलढाणा, नांदेड, वाशिम, अकोला, छत्रपती संभाजीनगर, रायगड आणि हिंगोली या जिल्ह्याचा यामध्ये समावेश आहे. सध्या स्थितीत राज्यात सिकल सेलचे बावीस हजार ब्याऐंशी रुग्ण असून सिकल सेल वाहकांची संख्या दोन लाख एकसष्ट हजार सहाशे तेहतीस आहे, अशी माहिती आरोग्य विभागाने दिली आहे. या कारणास्तव मित्रांनो, महामंडळाने हा निर्णय घेतला आहे, कारण प्रवाशांना त्यांचा खर्च अधिक वाढू नये त्यासाठी हा प्रवाशांसाठी दोन हजार चोवीस मध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, तुम्हाला माझी अशीच ही माहिती आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.